स्वामी समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. एकादशी तिथी दर महिन्याला दोनदा कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात येते. संपूर्ण वर्षात एकूण 24 एकादशी आणि अधिक मास असताना 26 एकादशी असतात. परंतु एकादशी व्रताची सुरुवात कशी झाली हे सर्वांना माहीत नसते. तर उत्पत्ति एकादशी ही एकादशीच्या व्रताची सुरुवात मानली जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी उत्पत्ति एकादशी म्हणून ओळखली जाते. तर आज आपण या व्हिडिओत उत्पत्ती एकादशीचे महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला या एकादशीच्या व्रताची कथा सांगितली. सत्ययुगात चंद्रावती नगरीत मूर नावाचा अतिशय बलवान असा दैत्य होता. त्याने आपल्या पराक्रमाने समस्त देवतांना त्रस्त केले होते. इंद्र व इतर देवतांचा पराभव करून त्याने आपले साम्राज्य स्थापित केले होते. कोणत्याही देवतांचा त्याच्यासमोर टिकाव लागत नव्हता. त्यानंतर देवतांनी भगवान विष्णूंकडे जाऊन दैत्यांच्या अत्याचारापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रार्थना केली. देवतांच्या अनुरोधाप्रमाणे भगवान विष्णू यांनी दैत्यांवर आक्रमण केले. हे युद्ध हजारो वर्ष चालले. या दरम्यान शेकडो दैत्य मारले गेल्यावर भगवान विष्णू यांना झोप येऊ लागली. मग ते बद्रिकाश्रम येथे गुहेत जाऊन झोपी गेले. त्यांना मारण्याच्या उद्देशाने मूर पण त्या गुहेत गेला. भगवान विष्णूंना झोपलेले पाहून त्याच्यावर वार करण्यासाठी जसे मूरने शस्त्र उचलले तसे भगवान विष्णूंच्या शरीरातून एक सुंदर देवी प्रकट झाली. त्यानंतर दैत्य व देवी यांच्यात बराच काळ युद्ध होत राहिले. शेवटी देवीने त्या दैत्याचा शिरच्छेद केला. जेव्हा भगवान विष्णू झोपेतून उठले तेव्हा त्यांनी बघितले की दैत्य मरण पावला आहे. ते विचार करू लागले की दैत्यास कोणी मारले. त्यावेळी देवीने सांगितले की तिनेच त्यांच्या शरीरातून प्रकट होऊन त्याचा वध केला. भगवान विष्णूंनी त्या देवीचे नाव एकादशी ठेवले, कारण एकादशीलाच ती भगवान विष्णूंच्या शरीरातून प्रकट झाली होती. त्यामुळेच या दिवसाला उत्पत्ति एकादशी असे म्हटले जाते. भगवान विष्णूंनी एकादशीला असा वर दिला की प्रत्येक महिन्याच्या एकादशीला जो कोणी उपवास करेल त्याच्या सर्व पापांचा नाश होऊन त्याला विष्णू लोकात स्थान मिळेल. ज्यांना एकादशी व्रत करायचे आहे त्यांनी कार्तिक कृष्ण एकादशी अर्थात उत्पत्ती एकादशीपासून सुरुवात करावी, कारण ह्याच एकादशीपासून ह्या व्रतास प्रारंभ होत असल्याचे मानण्यात येते. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष उपासना केली जाते. विधिपूर्वक हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. यामुळे घरात समृद्धी नांदते, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आजार, भय यापासून मुक्ती मिळते असंही मानलं जातं. आळंदीला या एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण साक्षात पांडुरंगांनी स्वमुखे संत नामदेवांना सांगितले की कार्तिक शुद्ध एकादशी माझी तर कृष्ण एकादशी ज्ञानोबांची. आम्ही कार्तिकात या एकादशीला कायम आमच्या लाडक्या ज्ञानोबांच्या सोबतच असू.
भगवंताचे हे अलौकिक माऊली प्रेम पाहून संत नामदेव महाराज देखील धन्य होतात. म्हणून कार्तिक कृष्ण अष्टमीपासून ते त्रयोदशीपर्यंत आळंदी वारी केली जाते. त्रयोदशीला माऊलींचा समाधी उत्सव साजरा होतो. वारकरी संप्रदायात या उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.